हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Accompany. अकंपनीचा मराठीत अर्थ एखाद्याचा बरोबर जाणे, एकत्र जाणे, एखाद्या गायकाला किंवा वादकाला साथ करणे होत आहे. अकंपनीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please accompany me on my walk. दुसरा वाक्य आहे, You must accompany him to the meeting. तिसरा वाक्य आहे, He will remain to accompany you. चौथा वाक्य आहे, She was easily persuaded to accompany us. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.